दौंड तालुक्यातील यवत येथील पोलीस निरीक्षक माननीय सूरज बंडगर यांची अचानक बदली झाल्यानं परिसरात एकच चर्चा चालू आहे. नऊ महिन्यांपूर्वी पदभार घेतल्यापासून त्यांनी यवत पोलीस स्टेशनचा कायापालट करत लोकसहकार्यातून पोलीस स्टेशन व परिसर अतिशय स्वच्छ व सुंदर तयार केला होता. तसेच सर्वसामान्यांसाठी एक चांगला अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. पोलीस कर्मचारी देखील त्यांचा मनमिळाऊ स्वभावानं काम करण्यात जोश आहे असे सांगतात. परंतु त्यांच्या अचानक बदलीनं नागरिकांमध्ये असंतोष दिसून आला. नऊ महिन्यांमध्ये अचानक कार्यकाळ पूर्ण न करता बदली झाल्यानं सर्वत्र चर्चा आहे. यावेळी माननीय पोलीस निरीक्षक सूरज बंडगर यांचा निरोप समारंभ यवत पोलीस मीटिंग हॉलमध्ये नागरिकांनी आयोजित केला होता. यामध्ये सर्वांनी आपापले मनोगत मांडले व बदली झाल्याचा निषेध नोंदवला. बहुजन मुक्ती पार्टीचे दौंड तालुका अध्यक्ष श्री अशोक होले यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की बंडगर साहेब हे पोलीस स्टेशनमध्ये आलेल्या तक्रारदारांची समजूत घालून वाद मिटवतात. यामुळे काही राजकारण्यांच्या पोटात दुखत असून राजकारण्यांकडे कोणी जात नाही व या राजकारण्यांच्या पोळ्या भाजत नव्हत्या, म्हणून माननीय बंडगर साहेबांची बदली सूड भावनेने केली आहे असा आरोप करत बदलीचा निषेध केला. पोलीस स्टेशन येथील तत्कालीन पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण यांचा कार्यकाळ विवादात राहिला होता. त्यातून त्यांचे व नव्याने पदभार घेतलेले पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांची मैत्री असल्याची चर्चा ऐकल्यानं बहुजन मुक्ती पार्टीचे दौंड तालुका अध्यक्ष श्री अशोक होले म्हणाले, पाटील साहेब, तुम्ही बंडगर साहेबांसारखे काम करावे, कदाचित त्यांच्यापेक्षाही चांगले काम करावे अशी अपेक्षा बाळगतो. यावेळी पुढारीचे पत्रकार श्री एम जी शेलार यांनी देखील कडक शब्दात बदलीचा निषेध केला व बदली रद्द करण्यासाठी होईल ते प्रयत्न करू असे सांगितले. या निरोप समारंभामध्ये यवत पोलीस स्टेशनचा पोलीस निरीक्षक पदाचा पदभार घेण्यासाठी पाटील साहेब उपस्थित होते. त्यांनी व बंडगर साहेबांनी एकमेकांचा सत्कार करून पुढील वाटचालीस एकमेकांना शुभेच्छा दिल्या. नऊ महिन्यांमध्ये पोलीस कर्मचारी व बंडगर साहेब यांच्यातील एक अतूट नाते तयार झाले होते. निरोप समारंभामध्ये पोलीस निरीक्षक बंडगर साहेब व सर्व पोलीस कर्मचारी यांना अश्रू रोखता आले नाहीत. या निरोप समारंभामध्ये जसा काय काळ थांबला होता. अतिशय शुकशुकाट वातावरण एकदम भावूक झाले होते. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक देखील त्यांचे अश्रू रोखू शकले नाहीत.
समाजाच्या दृष्टीने अन्याय झालाय असंच म्हणावं लागेल. बदली वगैरे हे होतच असतं, परंतु काही चूक नसताना त्यांना चांगले काम करणाऱ्याला कामच करू देणं दिलं पाहिजे अशी आपली सर्वांची रीत आहे. ही रीत मोडून काढण्याचं काम काही लोक लोकांनी केलं आणि काही लोकांच्याकडे भांडवल गेलं नाही. थोडक्यात म्हणजे साहेबांनी समाजाच्या हितासाठी काम नाही केलं. आपण एखादी घरी जर खोली बांधली आणि ती जर सोडून दुसऱ्या गावी जाताना आपल्याला बरं वाटत नाही, परंतु ह्या साहेबांनी स्वतःसाठी काहीच न करता ह्या समाजासाठी एवढं मोठं बांधून ठेवलं आणि म्हणून ते इथून जात आहेत. म्हणजे त्यांना तो दुःख होतच आहे, पण समाजालाही दुःख होतच आहे. एवढंच बोलतो आणि मी थांबतो.
सांगायला तेवढं कमीच आहे, पण आता वेळेअभावी काही मी काही मनोगत जास्त प्रकारे व्यक्त करू शकत नाही. पण सरांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे आणि ते आपण आयुष्यभर लक्षात ठेवू. आणि सरांनी जे आपल्याला सहकार्य मदत असेल तरी नाही, त्यांनी पूर्णपणे त्या गोष्टीची खोलवर माहिती घेऊनच काय असेल ते तपास केलेला आहे. एवढंच नाही तर बंडगर साहेबांनी जेव्हा ते आपल्या यवत पोलीस स्टेशनमध्ये आले तर सर्वसामान्य जनता एकदम निर्भीडपणे त्यांच्याकडे जाऊन आपले जे काही अडचणी असतील ते सांगत असत आणि त्यामुळे.
कामाच्या माणसाची आपल्याला जाण पाहिजे, आपण त्यांची जाणीव ठेवली पाहिजे. साहेब असे तसे तर फेटे हार हार नका. साहेब परत आल्यावर आपण सर्व मिळून त्यांचा चांगला सत्कार करू. आता उगाच काहीतरी सत्काराचं करू नका. थोडंसं तुम्ही मनामध्ये विचार करा की हे का होतं असं. मी स्पष्ट बोललेलो आहे, स्पष्टच बोलत असतो. कुणाचं गुणगान गाणं हे वगैरे बरोबर नाही, पण तुम्हाला चांगलं कळतंय की साहेब तुमच्या बदली मागं जे काही राजकारण झालंय हे चुकीचे. आणि मी जाहीरच बोलतो की साहेबांच्या बदलीबाबत जरी आपल्या तालुक्यात जे काही गटबाजी असेल, दोन गट तीन गट दहा नका देऊ, एस पी का एस पीचाच काम काढू आपण. एस पी म्हणजे काय काय मोठे मंत्री मंत्री ब्रिटिश आले का
नाही, माझी एक विनंती आहे दादा, ऐका तुम्ही, माझी एक विनंती आहे.
तसं ठेवा. त्यांची बदली रद्द झाल्यावर आपण इथं बाहेर जाहीर कार्यक्रम देऊ किंवा हायस्कूलच्या ग्राउंडवर देऊ आणि तिथे एका दहा वीस मीटरचा फेटा बांधू, मोठ्या शाली देऊ, तेव्हा आपल्याला समाधान लाभल. आधी निरोप द्यायचं समाधान नाही. उगाच गुणगान गाऊ नका, थोडंसं आपण आत्मपरीक्षण करा आणि ही बदली रद्द कशी होईल या दृष्टीने तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावा एवढी विनंती करतो. आणि स्पष्ट बोलले.
आणि यवत परिषद मी लहानपणापासून ओळखतो, परंतु आज जो कायापालट झाला आहे, जे यवत आणि यवतची पंचक्रोशी पाहतीये, हा पोलीस स्टेशनचा कायापालट या साहेबांनी केला. हे साहेब कोण कुठले आपल्याला नाही. यवतला आतापर्यंत कित्येक साहेब आले, कित्येक साहेब गेले, परंतु पहिले न भूतो न भविष्यती असे साहेब की ज्यांनी पूर्ण पोलीस चौकीचा कायापालट केला, यवत गावची सुधारणा केली, यवतचं नाव अख्ख्या महाराष्ट्रामध्ये व्हायरल केलं. यवतची पोलीस चौकी आज वाखाणण्यासारखी बनवली. यवतची पोलीस चौकी म्हणजे चार खोल्या, पलीकडच्या त्या रूम, हे आपण लहानपणापासून पाहतोय. माझं वय तीस पस्तीस आहे, मी पण पाहतोय.
माझी यवत पोलीस स्टेशन ते लोणी काळभोर पोलीस स्टेशन बदली झाल्यामुळे आज माझे जे काही सहकारी आहेत त्यांच्या आग्रहास्तव आज आपण आज हा निरोप समारंभ आयोजित केलेला होता. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात एक पोलिसांच्या वरती यस आलो या ठिकाणी मी कुठला कोण, मला यवत म्हणजे काय माहित नव्हतं. बऱ्याच वेळेला मी सोलापूर पुणे हायवेवरून गेलेलो होतो, पण यवत आणि यवत पोलीस स्टेशन हे मला कधीही माहित नव्हतं. माझं ज्या वेळेला पोस्टिंग झालं त्यावेळेला मी या ठिकाणी शोधत शोधत आलेलो होतो. आमची गाडी ब्रिजच्या वरनं पुढे गेलेली होती. मग नंतर पुढे जाऊन आम्ही विचारलं यवत पोलीस स्टेशन.
मनोजकुमार कांबळेसह मी Hemant Pendse, B G B T V Marathi, Daund.